Infertility टाळायची असेल तर पुरुषांनी सर्वात पहिल्यांदा लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये खाणं, पिणं आणि वागणं बदलायला पाहिजे. खाण्याच्या सवयी ज्या आपण मॉडर्न लाईफस्टाईल, वेस्टर्न लाईफस्टाईल अवलंबतोय, त्या सवयी बदलणं गरजेचं आहे. आपल्या पन्नास किलोमीटरच्या एरियामध्ये जे पिकतं ते खाणं, त्याच्याबरोबर स्मोकिंग, ॲडिक्शन, अल्कोहोल, टोबॅको यांचं कन्झम्पशन पूर्णपणे बंद करणं हे गरजेचं आहे. आणि व्यायाम, व्यायामाच्यामध्ये जिमचा व्यायाम नव्हे तर आपला जो भारतीय शास्त्रातला अ, सूर्यनमस्कार, योगासन, प्राणायाम यांचा व्यायाम आहे, यांचा अवलंब करणं गरजेचं आहे. तर आहार, व्यायाम आणि औषधी ही त्रिसूत्री पुरुषाला वंध्यत्वापासून कायमस्वरूपी लांब ठेवू शकते.
सूर्यनमस्कार करण्याचे सायंटिफिक बेनिफिट्स काय आहेत?
सूर्यनमस्कार हा वंध्यत्वामध्ये विशेष करून इतका लाभदायक आहे की सूर्यनमस्कारासारखा व्यायाम जगात नाही. सूर्यनमस्कारामध्ये अ, ज्यावेळेला आपण वेगवेगळ्या बारा पोजेस करतो, त्यावेळेला मेंदूपासून आपल्या thyroid gland, pancreas, liver, spleen, adrenal glands, kidneys आणि स्पेसिफिकली ओव्हरीज यांना त्यांचं आकुंचन आणि प्रसरण होतं वेगवेगळ्या पोजेसमध्ये. आणि हे ज्यावेळेला आपण सकाळी रिकाम्या पोटी करतो, त्यावेळेला आपलं बेसल मेटाबॉलिक रेट हे न्यूट्रलला असतं. त्यामुळे त्याच्यातून तयार होणारे जे हार्मोन्स आहेत हे एकदम नॅचरल आणि नॉर्मल क्वांटिटीमध्ये सिक्रेट होतात. त्यामुळे त्या स्त्रीचं मेन्स्ट्रुअल सायकल, हार्मोनल सायकल सगळं बॅलन्स होतं आणि त्या स्त्रीला गर्भधारणा लवकरात लवकर होते.